भिवंडी तालुक्यातील राहनाळगावच्या हद्दीमध्ये स्वागत कंपाऊंड परिसरामध्ये फर्निचरच्या गोदामाला भीषण अशी आग लागलेली आहे आणि ही आग 30 तास उलटून गेलेले आहेत, मात्र अजूनही धुमसत आहे. आपण बघू शकतो की या ठिकाणी मोठ्या प्रमाणात जो धूर आहे तो अजूनही या ठिकाणी निघत आहे. आगीचे जे लोड आहे ते अजूनही या ठिकाणी सुरू आहे. विशेषतः या 4 मजली इमारतीमध्ये मोठ्या प्रमाणात लाकडीचे प्लाउड असेल, त्या ठिकाणी सोल्युशन असेल, रेक्झिन असेल, फॉर्म असेल, हे सर्व या ठिकाणी मोठ्या प्रमाणात साठवून ठेवण्यात आलेला होता. आणि आपण बघू शकतो का जवळपास 30 तास उलटून गेलेले आहेत, मात्र आग अजून या ठिकाणी धुमसत आहे. विशेषतः आपण जर बघितलं तर या आगीमध्ये ही जी आग होती, आगीची दाहकता इतकी होती की ही पूर्ण इमारत जी आहे ती कोसळलेली आहे आणि आगीचे जे रौद्ररूप होतं ते आपण बघितलं. मात्र या आगीमध्ये मोठ्या प्रमाणात जे साहित्य होते ते साहित्य अजूनही या ठिकाणी जळताना दिसत आहेत. मात्र या आगीवरती नियंत्रण मिळवण्यासाठी अग्निशमन दलाच्या ज्या कालपासून 4 गाड्या या ठिकाणी उपस्थित होत्या, आज पहाटेपासून जर आपण बघितलं तर दोनच गाड्या या ठिकाणी या आगीवरती नियंत्रण मिळवण्याचा प्रयत्न करत आहेत. खरं बघितलं तर ही आग जी आता पसरत होती ती आता कुठेतरी थांबली आहे. त्यामुळे आगीवर नियंत्रण मिळवण्यासाठी 2 अग्निशमन दलाच्या गाड्यांनी या ठिकाणी नियंत्रण मिळवण्याचा प्रयत्न केला जातोय. परंतु एवढा मोठा गोदाम पट्टा असल्या कारणानं या ठिकाणी फायर फायटिंगची सुविधा नव्हती, त्याच पद्धतीनं पाणी स्टोरेजची सुविधा या ठिकाणी नव्हती. त्यामुळे पाण्याची कमतरता असल्यामुळे या आगीवरती नियंत्रण मिळवण्यासाठी कुठे ना कुठे अग्निशमन दलाला या ठिकाणी अडचण निर्माण झाली. शिवाय आग विझवताना कालच्या दिवशी एका फायरमनला या ठिकाणी तो जखमी देखील झालेला आहे, त्याच्यावर उपचार देखील एका रुग्णालयामध्ये सुरू आहे. विशेषतः आपण जर बघितलं तर हा जो पूर्ण गोदाम पट्टा आहे या ठिकाणी एक विशेष फायर फायटिंगची सुविधा या ठिकाणी असली पाहिजे, परंतु ती नसल्यामुळे या ठिकाणी अडचण निर्माण झाली. शिवाय ही जी इमारत कोसळली त्यावेळेस आसपासच्या नागरिकांमध्ये भीतीचे वातावरण निर्माण झाले होते. नागरिकांनी त्यांच्या घरातून पळ काढला होता, परंतु अशा पद्धतीच्या घटना या ठिकाणी भिवंडीमध्ये नेहमीच घडत असतात. त्यामुळे ही आग लागते की लावली जाते असा प्रश्न देखील या ठिकाणी उपस्थित होतो, तो प्रश्नचिन्ह आहे. परंतु नक्की ही आग कशामुळे लागली याचा अजून कारण पुढे आलं नसलं तरी मात्र या आगीवरती नियंत्रण मिळवण्यासाठी अग्निशमन दलाचे जे जवान असतील या ठिकाणी शर्थीचा प्रयत्न या ठिकाणी करताना दिसतात. आपण पाहू शकतो की या आगीवरती नियंत्रण मिळवण्यासाठी फायर अधिकाऱ्यांकडून सातत्याने प्रयत्न केला जातोय, परंतु आग अजूनही पूर्णपणे आटोक्यात आलेली नसून या ठिकाणी आगीवर नियंत्रण मिळवण्यासाठी अग्निशमन दलाच्या 2 गाड्या सध्या या ठिकाणी दाखल आहेत आणि आगीवरती नियंत्रण मिळवण्याचा प्रयत्न जे आहे ते सुरू आहे.
Speed news Bharat.